काल 15 जून 2024 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्र सरकारचे माननीय मंत्री उदय सामंतजी तसेच संदीपान भुमरे साहेब व आमदार संजय शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये भेट घेतली, तब्येतीची विचारपूस केली आणि चर्चाही केली. ही चर्चा केली, या चर्चेत नेमकं आमच्यासारख्याला जे समजलं आहे, चर्चा मनोजरावांनी चांगली केली आणि त्या चर्चेत सगळे सूर्यबरोबर मराठवाड्यातील मराठा आरक्षणाचा प्रश्न मनोजरावांनी उपस्थित केला. आणि या चर्चेत मंत्री महोदयांनी सांगितलं की बा मराठवाड्यातील निजामकालीन गॅझेट असेल तर ते गॅझेट शोधण्यासाठी आम्ही स्वतः पुढाकार घेऊन हैदराबादला जातो आहे. अशातल्या ती चर्चा झाली आणि ही चर्चा होत असताना समाजालाही एक बरं वाटलं की बा हॉस्पिटलमध्ये येऊन आंदोलनाच्या नेत्याशी चर्चा होते, चर्चा होते आणि सगळे सोयरेबरोबर मराठवाड्यातील जो मुख्य प्रश्न आहे या आंदोलनाचा त्याच्यावरही चर्चा होती. मनोजरावही त्याच्यावर चर्चा करतात, मंत्री महोदय त्याला प्रतिसाद देतात. पण यात महत्त्वाची भूमिका आहे की मराठवाड्यातील मराठा आरक्षणावर आम्ही स्वतः काम करतो 2015पासून आणि हे काम करत असताना मनोजरावांनीच आम्हाला स्वतः पहिली जी बैठक होती 4 फेब्रुवारी 2023ची मुख्यमंत्र्याबरोबरची, तर मनोजरावांनी मला स्वतः तिथं पाठवलं होतं. पहिल्या वेळेस मी तिथं हा मुद्दा उपस्थित केला की मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्या. त्यानंतर आंदोलन मोठं झालं आणि 8 सप्टेंबरला पुन्हा एक शिष्टमंडळ मनोजरावांनी पाठवलं, त्यातसुद्धा मी होतो आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा मी हा मुख्य मुद्दा मराठवाड्यातील मराठा आरक्षणाचा मांडला. पण पहिल्या बैठकीत ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांशी हा मुद्दा मांडत असताना मी स्वतः मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं की हा एक नवीन विषय पहिली वेळेस आमच्यासमोर आलेला आहे आणि आम्ही मुद्दा मांडत असताना फक्त मुद्दा मांडत नाही, त्या संदर्भातले कागदपत्र सबमिट करावे लागतात, संदर्भ द्यावे लागतात आणि हे संदर्भ देऊन मुद्दे मांडले तर मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं. तर मुख्यमंत्री म्हणे ठीक आहे म्हणे, 4 फेब्रुवारीच्या मिटिंगच्या पहिल्या मिटिंगचं मी सांगतोय. तर त्या मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की यात आपण काही ना काही पुढाकार घेऊ, काही ना काही नक्कीच मार्ग काढू. आणि त्यात लगेच माननीय मुख्यमंत्र्यांनी तो विषय विधी न्याय विभागाकडे दिला आणि मार्च महिन्यात, मार्च 23मध्ये अधिवेशनात, अर्थसंकल्पीय अधिवेशनात माननीय मुख्यमंत्र्यांनी मराठवाड्यातील मराठा जातीला कुणबी जात प्रमाणपत्र देण्यासंदर्भात मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेत एक समिती नियुक्त केली आणि या समितीला 30 दिवसाचा मुदत दिला. म्हणजे 29 मेला ही समितीचं काम सुरू झालं आणि 29 ऑगस्टला या समितीचं 90 दिवस संपणार होते आणि 90 दिवसात त्यांनी कामकाज करून ते माननीय मुख्यमंत्र्यांना अहवाल देणं अपेक्षित होतं.
पण त्या समितीने काहीच काम केलं नाही, एकही बैठक घेतली नाही, तर अहवाल द्यायचा प्रश्नच आला नाही. म्हणून आंदोलन आमचं हे मराठवाड्यातील मनोजरावचं पुढं होत गेलं. आणि त्यानंतर मग जे 8 सप्टेंबरला जी मिटिंग झाली मुख्यमंत्र्याची, दुसरी मिटिंग झाली आणि त्या दुसऱ्या मिटिंगमध्ये आम्ही तेच मुद्दा मांडला. साहेब, पहिल्या मिटिंगमध्ये हा आम्ही तुम्हाला एक मराठवाड्याचा ज्वलंत प्रश्न मांडला आणि काही समाज बांधवाला, काही समाजाला किंवा इतर समाजाला मराठवाड्यातील मराठा हे हक्काचं आरक्षण आम्ही म्हणतोय ते काय आहे ते समजत नाही करता मी एक मिनटात ते मराठवाड्यातील मराठा समाजाचं हक्काचं आरक्षण कसं आहे तो सांगण्याचा प्रयत्न करतोय. हा मराठवाडा हैदराबाद स्टेटचा भाग होता. तर हा हैदराबाद स्टेटमध्ये असताना जातीची जनगणना ज्यावेळेस झाली हैदराबाद स्टेटमधली, तर संपूर्ण मराठा समाजाची नोंद जात म्हणून कुणबी लिहिल्या गेलेली आहे. आणि 1909चं गॅजेट, गॅजेटियर असे दोन प्रकार असतात. तर ते गॅजेटियर बी आपण सबमिट केलं आहे. त्या गॅजेटियरमध्ये सुद्धा काय आहे की मराठवाड्यातील मराठा समाजाची नोंद कुणबी आहे असे आपण संदर्भ तिथं दिले. आणि सर्वात महत्त्वाचा संदर्भ, हैदराबाद स्टेटनंतर आंध्र प्रदेशची निर्मिती झाली, भारतातील पहिल्या राज्याची. तर आम्ही तर आंध्र प्रदेशचे रहिवासी आहोत ना. 1953ला हैदराबाद राज्याची निर्मिती झाली आणि 53 ते 61 60 मेपर्यंत आम्ही तर हैदराबाद राज्याचे रहिवासी होतो. 56पासून ही प्रक्रिया चालू झाली होती. आम्ही इथं ज्यावेळेस अधिकृतरित्या ह्या महाराष्ट्रात आलो, मराठा हैदराबादचा भाग म्हणून ह्या महाराष्ट्रात आलो, तर आम्ही तिथं हैदराबाद स्टेटमध्ये असताना कुणबी म्हणून होतो आणि हैदराबाद राज्यात असताना मराठा म्हणून आरक्षण होतं. आजही आंध्र प्रदेशमध्ये मराठा म्हणून मराठा समाजाचा ओबीसी समावेश आहे आणि हैदराबाद स्टेटचे 3 भाग झालेले आहेत. काही भाग कर्नाटकमध्ये गेला, काही भाग तुमचा तेलंगणामध्ये गेला, काही भाग महाराष्ट्रात आला आणि काही भाग आंध्रामध्ये राहिला. तर आजही आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक राज्य असेल, तेलंगणा राज्यात असेल, या तिन्ही राज्यात मराठा म्हणून ओबीसी समावेश आहे. आणि आम्हाला आरक्षण असताना आम्ही ह्या राज्यात आलो, या महाराष्ट्रात, आणि या महाराष्ट्राने मराठवाड्यातील मराठ्यावर अन्याय केलेला. असे आपण सर्व राज्याचे ज्या जातीच्या याद्या असतात त्या आपण मुख्यमंत्र्यांनी सबमिट केल्या. म्हणून 8 सप्टेंबरच्या बैठकीनंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी न्यायमूर्ती संदीप समिती यांची नियुक्ती केली आणि आमचे मराठवाड्यातील विभागीय आयुक्त जे आहेत त्या समितीचे सदस्य सचिव असे सदस्य म्हणून त्यांनी ही समिती नियुक्ती केली. आणि ही समिती आम्ही जे दिलेले कागदपत्र आहे त्याचाही अभ्यास करेल, ही मराठवाड्यातही काम करेल आणि अजून काही कागदपत्र शोधेल. आम्ही ह्या समितीसमोर जालना येथे चांगल्या प्रकारे बाजू मांडली. ही बाजू मांडतानाही आम्ही मनोजरावनी आम्हाला सांगितलं म्हणूनच आम्ही त्या समितीसमोर बाजू मांडली. जशी मुख्यमंत्र्यासमोर बाजू मांडली त्याच पद्धतीने त्याच्यापेक्षा चांगली बाजू आम्ही ह्या समितीसमोर मांडली. या समितीचे अध्यक्ष न्यायमूर्ती असतात, निवृत्त न्यायमूर्ती असतात आणि अशा जबाबदार व्यक्तीकडे आपण ज्यावेळेस कागदपत्र मांडतो, कागदपत्रासहित बाजू मांडतो आणि त्यांच्या हे लक्षात आलं की यांची ही मागणी न्यायसंग आहे, ही मागणी नाही आहे आमची. सगळ्यांना आंदोलन करताना ज्यावेळेस बोलतो की आम्ही बोलतो तर ऐकणाऱ्यांना असं वाटतं की मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण द्या ही मागणी, पण ही मागणी नाही आमचा, आम्ही आमचा हक्क मागतो ना. यासोबत आम्ही मुख्यमंत्र्यांच्या चर्चेत सांगितलंय की आमचा हक्क आम्हाला 61 ते आता 63 वर्ष होत आहेत जवळपास, तर 63 वर्ष आमचं आरक्षण आमच्या हक्काचं गेलेलं आहे, जे आम्हाला मिळत होतं, तुमच्याकडे आलंच नसतो तर आम्हाला तिथे मिळालं असतं. आणि हे तुम्ही परत देताना आमचा बॅकलॉगही तुम्हाला भरून काढावं लागेल, अनुशेष भरून काढावा लागेल, अशा संदर्भातली मांडणी केली. आणि हा विषय मागच्या वेळेसही ज्यावेळेस मनोजराव 17 दिवस उपोषण करत असताना त्यावेळेसही सुटायला आला होता. आता त्या विषयावर मी जास्त बोलणार नाही. का बरं बोलणार नाही? कारण आज पुन्हा चर्चा, काल पुन्हा चर्चा उदय सामंतजी आणि संदीपान भुमरेजी हे महाराष्ट्र सरकारचे शिष्टमंडळाचे मंत्री मनोजरावशी चर्चा केली आणि आजही हा मार्ग निघायला तयार आहे. मनोजरावनी सुद्धा हा मराठवाड्याचा विषय घेतलेला आहे. मध्यंतरी आम्ही मनोजराववर हा विषय सोडल्यामुळं थोडं नाराज झालो होतो, म्हणून आम्ही तिथं जाणं येणं कमी केलं होतं. पण मार्च महिन्यात स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले जयंती महोत्सव कार्यक्रमाच्या निमित्ताने निमंत्रण देण्यासाठी आम्ही मनोजरावशी चर्चा केली. त्यावेळेस चर्चेत मनोजरावांनी क्लिअर सांगितलं आम्हाला, किशोर भाऊ म्हणे मी मराठवाड्याचा विषय सोडलेला नाही आहे. राहिला तुमचा प्रश्न, तुम्हाला आम्ही कालही मानत होतो, आजही मानणार आणि उद्याही मानणार. सुदैवाने आज विषय पुन्हा चर्चेला आला आहे. पण ह्या चर्चेत आम्हाला आश्चर्य वाटलंय. मनोजराव नेहमी काय करतात, मराठवाड्याचा विषय काढला की गॅजेट लागू करा, निजामाचा गॅजेट लागू करा. मी मनोजराव 4-5 वेळेस समजून सांगितलेलं मागच्या वेळेस ज्यावेळेस आमची चर्चा होत्या, गॅजेट आणि गॅजेटियरमध्ये फार फरक आहे. राहिला प्रश्न आहे ह्या विषयाचा आम्ही स्वतः काम करत असताना तुम्ही स्वतः आम्हाला मुख्यमंत्र्याकडे 2 वेळेस पाठवलं चर्चेला आणि त्यानंतर जी समिती नियुक्ती झाली तुम्ही पाठवलं म्हणूनच मी तिथं बाजू मांडली ना. तर हा विषय सोडवायचा असेल, कालच्या चर्चेत काय झालं की मंत्री महोदय म्हणाले की आम्ही गॅजेट शोधण्यासाठी सुद्धा आम्ही हैदराबादला आम्ही जातोय. आम्हाला तर आश्चर्य वाटलंय, म्हणजे मांडणाऱ्यांना एक तर विषयाची पूर्ण, मनोजरावला ह्या विषयाची पूर्ण माहिती नाही आहे. मनोजराव ह्या आंदोलनाचा नेता आहे, प्रखरपणे चांगल्या प्रकारे आंदोलन करतोय, म्हणून तर आमच्यासारखे त्यांच्या पाठीशी, म्हणून तर ते आमच्याबरोबर होते किंवा त्यांनी आम्हाला ही मराठवाड्याच्या आरक्षणाची जबाबदारी मांडण्यासाठी संधी दिली होती आणि हे परफेक्ट आहे ना आमच्याकडे. आमच्याकडे असताना तुम्ही चुकीची मांडणी करताय, चुकीची मांडण्याकडे तुम्हाला प्रतिसाद म्हणून दबाव, समाजाचा दबाव असल्या म्हणून मंत्री महोदय म्हणतात आम्ही गॅजेटला आणायला जाऊ, <coughs> अशातला प्रकार चालू आहे. तर हे असं झाल्यावर असं वाटतंय की आता मुदत वाढ द्या, शिंदे समितीला मनोजरावनी मागणी केली, मंत्री महोदयांनी सांगितलं आम्ही पुन्हा मुदत वाढ देऊन टाकू. अरे बाबा, मुदत वाढ दिली तर विधानसभेचे इलेक्शन लागून जातील ना. मराठवाड्याचा पहिले प्रश्न सुटायला आला होता, त्यावेळेस सुटला नाही. आता पुन्हा संधी आली समाजाला तुमच्या हाताने न्याय देण्याची. बरं, मी काय तळमळ करतो, मी काय बाजू मांडण्याचा प्रयत्न करतोय, आम्हाला दुःख काय होतंय की हा प्रश्न मागही सुटायला आला होता, त्यानंतरही मराठवाड्याच्या युवकांनी आत्महत्या केल्या, आजही आता आत्महत्या चालूच आहे ना. हा प्रश्न मागही सुटला असता, आताही सुटतो आणि आताही सुटला तर ह्या येणाऱ्या विधानसभेच्या काळात ज्या काही आत्महत्या होणाऱ्या आहेत त्याचं पाप आंदोलनकर्त्याच्या प्रमुखावर जाऊ नये, नाही तर प्रश्न आज नाही तर उद्या सुटणारच आहे. पण हे जे युवकांचं आत्महत्याचं पाप आमच्या ह्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे नेते आहेत त्यांच्यावर जाऊ नये ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. राहिला दुसरा प्रश्न, प्रसिद्धीचा रोग आम्हाला लागलेलाच नाही आहे. या रोगापासून आम्ही 30 वर्षापासून दूर आहोत, म्हणून आम्हालाही काही घेणं देणं नाही आहे की बा चला मनोजराव करतायत, आम्ही स्वतः ह्या आंदोलनाचे नेते त्यांना मानलेलं आहे. पण ह्या आंदोलनात काम करताना त्यांचे जे सहकारी आहेत त्यांच्याही काही प्रमुख भूमिका आहे ना. मनोजरावांनी स्वतःहून मोठं मन करायला पाहिजे की किशोर भाऊ तुम्ही कुठं आहात, पुन्हा मराठवाड्याचा विषय चर्चेला आलेला आहे, तुम्ही या इथे, तुम्ही चर्चा करा. आणि मी चर्चा केल्यानंतर मनोजरावला सांगणार आहे, मनोजराव आणि शासन सरकार शेवटी निर्णय घेणार आहे ना. नाव तर मनोजरावचंच होणार आहे, आमचा तर विषयच नाही. कारण मागच्या आम्ही जे काही बोललेलो आहोत त्याच्यात आमची स्पष्ट भूमिका जाहीर केलेली आहे. ह्या विषयाचा पाया मराठवाड्यातील कुणबी जातीचा प्रमाणपत्र द्या ह्या विषयाचा पाया आम्ही झालेलो आहोत. मनोजराव ह्या विषयाचा कळस झाला पाहिजे अशी आमची स्वच्छ भूमिका आहे. एवढी भूमिका असून समजा प्रश्न सुटायचा असेल आणि मनोजराव काय अहंकार असेल किंवा त्यांच्याबरोबर जी काही कार्यकर्ते असतील किंवा पदाधिकारी असतील, आमच्याबद्दल त्यांच्याबद्दल काही गैरसमज असेल, गैरसमज असणारच ना. आम्ही ज्या पद्धतीने बोलतो आमचा स्वभाव थोडा कडकच आहे आणि आम्ही जो विषय मांडतो मराठवाडा तर तो त्यांना तर काही समजतच नाही, मनोजरावलाच काही व्यवस्थित समजत नाही. नाही तर डॉक्युमेंटली पाहायचं असेल कुणाला समजा ते ज्या 4 फेब्रुवारीपासून तर आतापर्यंत डॉक्युमेंटली कधी कधी मागण्या झाल्या, त्यात काय काय मुद्दे टाकले, विभागीय आयुक्ताकडे काय मागण्या केल्या, कोणत्या आमदाराला सांगितलं विधानसभेत प्रश्न, हे सगळे डॉक्युमेंटली बातम्या आमच्याकडे पण आहे ना. पण आम्ही एकूण दाखवत नाही. आणि आमच्या त्यांच्या ज्या सहकाऱ्यांना आहे की मनोजरावला कोणी काही बोललंय तर राग येणं अपेक्षित आहे. आम्ही समजू शकतो ना या आंदोलनाचा प्रमुख म्हणून मनोजराव काही बोलत असेल आणि महाराष्ट्रात मी एकटाच माणूस आहे की त्यांच्याबद्दल बोलतोय, म्हणजे त्यांच्याबद्दल बोलतोय तर त्यांच्या विरोधात नाही बोलत. हा विषय सुटावा म्हणून तळमळीने आमच्या काही भावना आम्ही व्यक्त करत असतो, तसे आजही आम्ही व्यक्त करतो.
आजही मनोजरावला खरंच मराठवाड्यातील प्रश्न सोडवायचा असेल तर आमची पूर्णपणे तयारी आहे. पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे तयारी आहे. मागही होते आणि आताही आहे. आणि हा विषय लवकरात लवकर एका कॅबिनेटमध्ये सुटू शकतो, कारण याची पार्श्वभूमी सगळी आमच्याकडे आहे. सरकारला निर्णय घ्यायचा लागत असेल ना, काही सिस्टम असतात, काही प्रोसिजर असतात. त्यांना पहिले समितीने काय केलं, दुसऱ्या समितीने काय केलं, <clears throat> त्यांचा अहवाल काय म्हणतो, सध्याची परिस्थिती काय आहे, मराठवाड्यातील मराठ्यांचा इतिहास काय आहे, खरंच सरकार यांना न्याय देऊ शकतो का, अशातल्या सगळ्या घटनाक्रमाला एकत्र आणल्यानंतर. आणि मुख्यमंत्र्यांची तर भावनाच आहे ना, आज मुख्यमंत्री शिंदे जे आहेत त्यांच्या तर भावना चांगल्याच आहे ना. आतापर्यंत शिंदेंचा इतिहास पाहिला तर मराठा समाजाचे काही ना काही प्रमाणात त्यांनी विद्यार्थ्यांच्या असेल, सारथीचा असेल, अण्णासाहेब पाटलांचा असेल, चांगल्या प्रमाणे कामं केले, नोकऱ्यांचे असेल, जागा वाढवण्याचं काम केलं असेल. म्हणून तर ह्या लोकसभेत शिंदे साहेबावर समाजाने जास्त राग व्यक्त केलेला, ही सत्य परिस्थिती आहे ना. राग तर आमचा सत्य मांडायचा असेल तर भारतीय जनता पक्षावरच होता तो. त्याचंही कारण आहे की गृहमंत्री त्या पक्षाचे होते आणि दाखवतात आम्ही फार असं केलं. आजच्या चर्चेत चंद्रकांत दादा म्हणतात आम्ही मराठा समाजाचा, आता किती वेळेस बोलणार तुम्ही, पण तुम्ही आमच्या महिलांना मारलं हे पण सत्य आहे ना. म्हणून तर लोकसभेत समाजाने ही स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. राहिला आजचा प्रश्न, आजही हा प्रश्न एका कॅबिनेटमध्ये सुटू शकतो. मनोजरावनी पुन्हा प्रगल्भ व्हावं. मी मागंही म्हणलं होतं, मन मोठं करा, विचार मोठे करा, तुम्हाला मदत करणाऱ्या लोकांशी तुम्ही चर्चा करा आणि ह्या चर्चेतून मराठवाड्यातील प्रश्न एका कॅबिनेटमध्ये सुटू शकतो. माझा दावा आहे. दावा कधी करू शकत नाही, पण आमचा अनुभव आहे, 30 वर्ष याच्यात गेलेले आहे आणि मराठवाड्याचा मराठ्यांचा विषय 2015 पासून आम्ही हाताळतोय. कागदपत्र लागतात, संदर्भ लागतात आणि हे सगळे कागदपत्र मनोजरावलाकडे आम्ही मागच्या वेळेस दिले होते. काही कागदपत्र तर आजही त्यांच्याकडेच आहे आमचे. हे सगळं आपण मांडणी केलेली आहे, आताही सुटू शकतो. पण अडचण काय आली, ह्या आंदोलनाचा नेता <clears throat> Manoj Jarange Patil आहे. मनोज जरांगे पाटलांनी हा विषय घेतलेला आहे, <clears throat> पण ह्या विषयाचं परिपूर्ण ज्ञान नसल्यामुळे त्यांना तो विषय मांडता येत नाही. आम्हा हा विषय काम करत असताना आम्हाला ह्या विषयावर पूर्ण ज्ञान आहे. आमचं कामच आहे प्रशासकीय पाठपुरावा करणे, हे आमचं मूळ जबाबदारी आहे. आणि आंदोलनाचा नेता म्हणून आमचा मनोज आहेच ना. <clears throat> कालही नेता होता आणि आजही हा तो आंदोलनाचा नेता तोच आहे, उद्याही तोच राहणार आहे. आमचा तर याच्यात सहभागच नाही आहे ना. आमचा सहभाग फक्त कागदपत्राची विषयाची आहे. तेवढी तर भूमिका आम्हाला निभावून द्या. आणि तुम्ही ती भूमिका आम्हाला निभावून देत नसेल तर हा विषय येणाऱ्या काळात लवकर सुटणार नाही. पुन्हा जे लोकसभेला झालं, यांना पाडा, यांना निवडून आणा किंवा कुणाला काय करायचं करा, विधानसभेला तेच होईल. कारण मनोजरावांनी स्पष्टपणे त्या भूमिका डिक्लेअर केलेल्या आहे. आता विधानसभेच्या पूर्वी हा प्रश्न सुटला नाही तर आम्ही 288 जागा लढवणार.
आणि हा सुटला नाही तर त्याच्याशिवाय मार्गही मनोजकडे नाही आहे. पण आम्हाला त्या गोष्टीत सार्थ नाही आहे, आम्हाला त्या गोष्टीत इंटरेस्ट नाही आहे, आमचा उद्देश राजकारणाकडे जाण्याचा नाही आहे. कारण 30 वर्षात किंवा 30 वर्षाच्या पूर्वी निवडणुका येत राहतात, निवडणूक येतात, हरणारे हरत राहतात, सरकार चालत असतं, पण समाजाचा प्रश्न जशाचा तसा राहील. येणाऱ्या काळात मराठवाड्यातील आत्महत्या जास्त होतील आणि आताही होत आहेत. हा प्रश्न मागे सुटला असता तर मराठवाड्याच्या आत्महत्या झाल्या नसता. आताही हा आत्महत्या होण्याच्या भीती जास्त आहे आणि इलेक्शन लागले तर पुन्हा तेच रडगाणं, कोणतं सरकार येईल, का येईल, मग आता आमच्यातलेच कोणी उभे राहिले तर कोण निवडून येईल आणि कोण पडलं. आम्हाला त्या गोष्टीत सारथ्य नाही आहे, त्या गोष्टीत आम्हाला काही आनंद नाही आहे. आम्हाला प्रश्न सोडवायचा आहे. या माध्यमातून आम्ही मनोजरावांना विनंती करतो ना, तुम्ही आंदोलनाचे नेते व्हा ना, तर मोठ्या मनाचे तुम्ही व्हा ना. आम्ही मोठे असून तुम्हाला नेता मानू शकतो, तर तुम्ही ह्या विषयावर काम करत असताना पुन्हा आम्हाला अधिकाराने सांगा की किशोर भाऊ तुम्ही या, हा विषय आपल्याला सोडवायचा आहे, सुटू शकतो. मी म्हणतोय सगळे सोयरे तर होत राहील, आपलं सगळे सोयरे होत राहील, तोही मुद्दा आपल्याला सोडायचा नाही. माझा तर अनुभव आहे, ते काही सगळे सोयरे होत नाही. आजच्या पद्धतीने खरंच तो जो मागचा ड्राफ्ट आहे तोच लागू केला तर त्याचा काही फायदा होणार नाही. मातृसत्ताची भूमिका सरकारची नाही आहे, बीजेपीची तर अजिबात नाही आहे. आणि बीजेपीची नसल्यामुळं शिंदे सरकार त्याच्यात भूमिका घेऊ शकत नाही. आणि अजितदादाचा तर प्रश्नच येत नाही. अजितदादाला त्या विषयाचा अजून काही ज्ञान नाही आहे, कारण अजितदादांनी किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी मराठवाड्यातील मराठा आरक्षणाचा प्रश्न संपवलेला नाही आहे किंवा समजून घेतलेला नाही आहे. आणि आश्चर्याची गोष्ट आहे, आज जे खासदार येत आहेत, निवडून आलेले खासदार मनोजरावला भेटतायत, तब्येत कशी आहे, आम्ही तुमच्या प्रश्नासोबत आहोत. काही तर राज्यपालांना पत्र लिहितात की आम्ही मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडा. हे राज्यकर्त्यांनाही मराठवाड्यातील मराठा आरक्षणाचा प्रश्न माहिती नाही आहे. आणि माझा तर दावा आहे, कोणताही राजकीय पक्ष किंवा मनोजजवळ जे नेते आले भेटायला त्यापैकी त्यांच्या पक्षाची किंवा त्या नेत्याची तरी भूमिका आहे का? मराठवाड्यातील मराठा प्रश्न हा ओबीसीतल्या अंतर्गतला प्रश्न आहे, त्या प्रश्नात तुम्ही सोबत आहात का? याचा दुसरा अर्थ काय जातो, समाज आमचा अज्ञानी आहे, आमचा भोळा भाबडा समाज आहे. मनोज आंदोलन करतोय, मनोजच्या स्वभावामुळं, कर्तृत्वामुळं, स्वभाव चांगला असल्यामुळं, मॅनेज न होत नसल्यामुळं आमचा पूर्ण समाज मनोजच्या पाठीमागे. आणि हे सगळ्या गोष्टी मला खरंच खरं समजतात समाज, पण आमच्यासारख्यांना समजतं ना, नाही तर कोणत्याही पक्षाने सांगावं. आज बीडमधून जो आमचे बाप्पा सोनवणे आले, त्यांच्या तरी पवार साहेबाची पक्षाची तरी भूमिका आहे का, किंवा शिवसेनेची भूमिका आहे का, का काँग्रेसची भूमिका आहे, का राष्ट्रवादीची भूमिका आहे? आम्हाला मराठवाड्यात आमचा हक्काचं 50% आरक्षण आहे, त्या बाजूने हे पक्ष आहेत. हे काय चाललंय हे आमच्यासारख्याला समजतंय. आम्ही काय विचार करतो, आज नाही उद्या सुटेल. आज वेळ आलेली आहे, काल चर्चा झालेली म्हणून मी आज बोलतोय.
आणि हा प्रश्न सुटला नाही, पुन्हा विधानसभा, पुन्हा निवडणुका, याला पाडा, याला आणा, आम्हीच निवड उभं राहतो, आम्हालाच मतदान करा, आम्हीच सरकारमध्ये येतो, मग सरकारमध्ये लागू करू, अशातलं काही होणार नाही. झालं तरी होणार नाही आणि यात मराठा समाजाचं नुकसान होईल, मराठा समाजाचे युवक आत्महत्या करतील. तरी मनोजरावला शेवटची या माध्यमातून विनंती करतोय, आपण पुढाकार घेतलेला आहे, आपली चर्चा झालेलीच आहे मागे, पुन्हा तुम्ही ह्या विषयावर मांडणी करायची असेल तर आम्हाला फक्त आदेश द्या, आदेश द्या म्हणतो. आम्ही मोठे असून, विचाराने कामाने मोठे असून, विषय आमचा असून, कारण आमचा मनोज ह्या आंदोलनाचा नेता आहे आणि नेत्याला आमच्यासारख्यानी मान देणं गरजेचं आहे. असं नाही समजू की मराठा समाजात काही विचाराचं मंथन होत नाही. हां, विचाराचं मंथन होतं म्हणूनच आम्ही आमच्या भावना त्यांच्याकडे व्यक्त करतोय. ह्या सर्व गोष्टीतून मनोजराव मराठवाड्यातील पुन्हा आरक्षणाचा विषय घेतलेला आहे. मी त्यांचे अभिनंदन करतो, आभार करतो. पण सोडवायचा असेल तर ह्या विषयावर काम करणारे आमच्यासारखी मंडळी आहे. आम्ही हा विषय चांगल्या पद्धतीने तिथे ठेवू शकतो आणि सरकार निर्णय घेऊ शकतो आणि आपण आपल्या आंदोलनामुळेच मराठवाड्यातील मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटेल अशी आम्हाला आशा आहे. पुन्हा विनंती करतोय की मनोजरावांनी थोडं मोठं मन करावं आणि प्रश्न सोडवण्यासाठी जसा पुढाकार घेतलेला आहे, या विषयावर जे काम करतायत, आम्ही असो की अजून कोणी असेल, त्यांनाही सोबत घ्या आणि काम करा अशी मी त्यांना विनंती करत आहोत. सर्वांना जय शिवराय.